नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आणखीन एक हेअरस्टाईल घेऊन आलेली आहे, म्हणजे जी पातळ असू द्या, जाड असू द्या, लांब असू द्या, शॉर्ट असू द्या, सगळ्या केसांवरती एकदम सोपी आणि कोणालाही घालता येईल अशी हेअरस्टाईल आहे. दोन प्रकारची हेअरस्टाईल मी आज तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम छान अशी हेअरस्टाईल, दिसायला पण सुंदर आणि डेकोरेशन केल्यानंतर तर अजून छान दिसेल. तर अशी हेअरस्टाईल आणि मी ना म्हणजे मी स्वतः का घालून दाखवते, कारण मग खूप आपल्या सगळ्या मुलींना, बायकांना असं कोण सोबत नसतं किंवा हेअरस्टाईल करायची असते आणि घाई असते, वेळ नसतो पार्लरमध्ये जायला, तर आपली आपली यायला पाहिजे. त्या उद्देशानं मी माझी माझ्या मी केसांची हेअरस्टाईल करून दाखवत असते. तर म्हणून मी अजून दोन प्रकारच्या हेअरस्टाईल घेऊन आलेली आहे. तर हे बघा, आता माझे पण केस मी आताच कापलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे. तर माझे पण केस शॉर्टच आहेत. तर मग मी ह्या केसांची दोन प्रकारचा म्हणजे आंबाडा टाईप हेअरस्टाईल आहे ती. तर चला बघूया आपण जास्त उशीर न करता कशा आहेत त्या हेअरस्टाईल. चला तर मग.
तर आता इथे बघा, मी सगळे केस अगोदर व्यवस्थित विंचरून घेतले आणि तुम्हाला समोर जी कोणती हेअरस्टाईल करायची असेल ती तुम्ही इथे करू शकता. आता मला फक्त मागची हेअरस्टाईल दाखवायची होती म्हणून मी पुढे फक्त पफ करून घेतला, अशी काहीतरी अशी व्यवस्थित वेणी घालून घेतली. नाहीतर मग भांग किंवा त्याला रोल टाईप करून जशी तुम्हाला आव आवडते तशी, तुम्हाला जशी छान दिसते मध्ये भांगाची, साईड भांगाची, जशी तुम्हाला आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही समोर अशी हेअरस्टाईल घालून घ्या. आणि जर पफ घालणार असाल तर मग असा पफ केल्यानंतर थोडी केस बघा अशी मी उंच उचलून घेतले, असे घ्यायचे, म्हणजे तो पफ थोडासा असा उंच दिसतो आणि मग ते जरा छान वाटतं. खूप जास्त पण नाही, थोडीशी केस अशी मी घेतले, तर मला तसंच आवडतं म्हणून मग मी त्या टाईपमध्ये घेतलं. आणि आता पाठीमागे व्यवस्थित केस विंचरून घेतले आणि इथे ना शक्यतो ब्लॅक कलरचे रबर वापरले तर जास्त बरं पडेल, कारण तो मग दिसला तरी ब्लॅक कलर असल्यामुळे तो त्याच्यात मिक्स होऊन जाईल. माझ्याकडे ब्लॅक कलरचा एकही रबर नव्हता, त्याच्यामुळे जे होते मी तेच सध्या वापरले. तर शक्यतो तुम्ही ब्लॅकच वापरा. तर इथे एक बघा क्लच घेतला मी. तर छोटी केस असतील तर छोटा घ्या, खूप मोठी केस असतील तर मग मीडियम असा क्लच घ्यायचा. आणि बघा त्याला व्यवस्थित अंदाज घ्यायचा आपण आणि त्या क्लचच्या पुढे रबर जाईल असा, तर रबर बघा इथं ब्लॅकच घ्या. आणि मग थोड्या अंतरावरती एक रबर लावून घेतला आणि त्याच्या पुढे पण रबर लावून घेतला. जर तुमचे अजून मोठे असतील तर तीन वेळा असं अजून पुढे अजून एक रबर लावून घ्या आणि त्याला फोल्ड करून घ्यायचं. आता इथे माझे केस कापल्यामुळे इतका प्रॉब्लेम होतो बरं का, म्हणजे जे फिनिशिंग असतं ना, जे मला हवं असतं ते काय मला अजिबात शक्य होत नाही, कारण खूप छोटे छोटे केस निघतात. तरी पण जेवढं शक्य होईल तेवढं मी व्यवस्थित करायचा प्रयत्न करतेच नक्की. तर इथे मी व्यवस्थित अगोदर केस फोल्ड करून घेतले आणि जे फोल्ड केले होते त्याला अगोदर सगळ्या you pin आणि पिन लावून घेतल्या, म्हणजे ते टाईट झालं म्हणजे जे बाकीचे बा बाजूचे जे केस दिसत आहेत तर ते आतमध्ये आपल्याला व्यवस्थित टाकता येतात, त्याचा काय एवढा प्रॉब्लेम नसतो. तर हे बघा ते व्यवस्थित टाकून घेतल्यानंतर मग मी पिना अजून लावून घेतल्या. आणि आता बघा केस कटिंग केल्यामुळे हे असा प्रॉब्लेम होऊन जातो. तर हेअरस्टाईलची पद्धत बघा फक्त फिनिशिंगपेक्षा असं मला वाटतंय. तर जे राहिले होते ते पण मी गोल रोल केले आणि त्याला पण you pin अशी लावून दिली. आता बघा समोर आरसा पण नाहीये, जे आहे ते आपल्याला अंदाजेच करायचं आहे, त्याच्यामुळे पण पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करून जेवढं पूर्ण बाजूला हात फिरवून घ्यायचा, कुठे केस निघतायत वगैरे, जेवढं शक्य होईल तेवढं व्यवस्थित फिनिशिंग द्यायचा प्रयत्न नक्कीच करायचा, जसं इथे मी पण केलं. तर इथे बघा असा काहीतरी आर्टिफिशियल वगैरे फ्लावरचं असं काहीतरी डेकोरेशनसाठी आपण घ्यायचं, तर ते मी इथे लावलं आणि त्याला एक नॉट होती तर त्याला पण मी असं व्यवस्थित you pin लावून, म्हणजे जो को धागा दिसणार नाही त्या पद्धतीनं मी पिनाने व्यवस्थित सिक्युअर करून घेतलं. आणि बघा किती छान वाटतंय, एकदम साधी सिंपल अशी हेअरस्टाईल आहे, पण बघा किती छान वाटते. आणि ही माझ्याकडे फुलं आहेत जी माझ्या इथेच गार्डनमध्ये कुंडीमध्ये मस्तपैकी अशी व्हाईट कलरची शेवंतीची फुलं आली होती, तर ती मी इथे घेतली डेकोरेशनसाठी. तर आता बघा माझ्याकडे ब्लॅक कलरचा रबर नसल्यामुळे इथे थोडासा तो रबर दिसतोय, पण त्याला मी परत पिनने व्यवस्थित सिक्युअर करून घेतलं होतं, कारण तो रबर मग कसं चांगलं नाही वाटत, ते म्हणजे पूर्ण आपल्या हेअरस्टाईलचा लुक चेंज होऊन जातो, तर म्हणून मग ब्लॅक कलरचाच रबर वापरायचा. तर बघा तर इथे बघा मी व्यवस्थित पिनाने ते रबर पण झाकून घेतला. तर आता बघा किती छान अशी हेअरस्टाईल आपली तयार झालेली आहे. तर फिनिशिंग पण आहे व्यवस्थित बऱ्यापैकी, एवढी माझे छोटे छोटे केस असून सुद्धा एकदम छान अशी हेअरस्टाईल आली. तर एक झाली ती, आता आपण दुसरी हेअरस्टाईल करायला घेऊया. तर आता इथे बघा, इथे तुम्ही अगोदर ब्लॅक कलरचा रबर पण लावू शकता, मी डायरेक्ट करायला घेतलं. तर रबर लावल्यानंतर जरा वरची केस असं जास्त निघणार नाहीत. तर माझे खूप छोटे छोटे केस असल्यामुळं मग मी डायरेक्टच करायला घेतली. आणि इथे तुम्ही आपण जे रेग्युलर तीन फेरेची वेणी घालतो तशीही घालू शकता, किंवा मग अशी चार फेरेची आपण वेणी बोलतो, फक्त दोन भाग करायचे सेम आणि मग इकडची थोडी केस तिकडचे थोडी केस असं करून सगळे केस व्यवस्थित वेणी घालून घ्यायचे. तीन फेऱ्यामध्ये पण छान दिसतं आणि हे चार फेऱ्यामध्ये पण छान दिसतं. तर माझे छोटे केस होते त्याच्यामुळे मी चार फेऱ्याचे केले, म्हणजे त्याच्यामध्ये कव्हर होऊन जाईल. फक्त प्रॉब्लेम असा झाला का मला ती वेणी अशी जास्त पसरता नाही आली, फुलवता नाही आली, कारण ती फुलवता आली असती ना किंवा फुलली असती ना तर तो जो खोपा आहे तो अजून छान मस्त असा दिसला असता. पण केस माझे लगेच निघत होते तसं करायला गेली का.
तर म्हणून मग मी ते जास्त टाईटमध्येच वेणी घालून घेतली. तर तुम्ही करताना थोडंसं लूज ठेवून थोडंसं ते असं खेचून घ्यायचे केस, म्हणजे असे पसरवून घ्यायचे, म्हणजे मग ती वेणी आहे ती अजून थोडीशी बॉन्सी दिसेल त्या पद्धतीनं. तर इथे मी चार फेऱ्याची घालून घेतली आणि हा जोपर्यंत होतोय तोपर्यंत घ्यायची, नाही तर मग असं पुढे घेऊन पण अशी वेणी पूर्ण कंप्लीट करून शेवटपर्यंत वेणी व्यवस्थित घालायची, केस अशी अजिबात दिसता कामा नये त्या पद्धतीनं. आणि त्याला एक रबर लावून घ्यायचा, म्हणजे मग ते केस इकडं तिकडं होणार नाही. तर हे बघा या पद्धतीनं असे केस खेचून घ्यायचे होते, पण माझे लगेच केस निघत होते, त्याच्यामुळं मग मी जास्त काही करू शकले नाही. आणि लगेच त्याला फोल्ड करत जायचं आणि आपण खोपा घालतो त्या पद्धतीने बघा इथे दिसतंय या पद्धतीनंच ती वेणी अशी फोल्ड करून घ्यायची आणि त्याला व्यवस्थित से पिन पिन आणि you pin किंवा आपण जी पिन वापरतो केसांना, शक्यतो पिना नवीनच वापरायच्या, म्हणजे मग त्या लगेच लूज होणार नाही आणि वेणी पण लूज पडणार नाही. आणि त्या पिना लावून व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायचं. आणि बघा तुमच्याकडं जो काही ब्रॉच असेल किंवा फ्लावर असेल, जे काही असेल ते फूल असेल, ओरिजिनल असेल, डुप्लिकेट जसं काही असेल ते त्या पद्धतीनं असं डेकोरेशन करून घ्यायचं. खूप छान वाटतात अशा हेअरस्टाईल. बघा खूप कमी वेळामध्ये एकदम होऊन गेली. आणि हे बघा असे मी फुल लावून घेतली, किती छान वाटतंय. आता माझे केस कापल्यामुळे ते तसं दिसतंय, तुमचे जर एकसारखे केस असतील तर खूप सुंदर दिसेल, तर नक्की करून बघा.
तर अशा झाल्या आपल्या आजच्या दोन साध्या सोप्या हेअरस्टाईलचे दोन प्रकार. तर जी सेकंडची होती त्याला आपण खोपा हेअरस्टाईल असं पण म्हणतो, जी नऊवारीवरती घातली जाते, साधी सिंपल वेणी घालायची आणि तिला फोल्ड करून वरती पिना लावून घ्यायच्या आणि एक पिन भेटते, ती डायरेक्ट अशी वरून खोचली का मग ती अजून छान वाटते. नऊवारीवरती पेशवाईवरती ती छानच वाटते हेअरस्टाईल, एकदम साधी सिंपल आहे. तर माझं तुम्हाला माहिती आहे माझे केस कटिंग केलेले आहेत आताच, त्याच्यामुळे मग माझे केसच बसत नाहीत, पण मला फक्त तुम्हाला हेअरस्टाईलचा प्रकार दाखवायचा होता, त्याच्यामुळे ती व्यवस्थित जरी वाटली नसली तरी त्या पद्धतीने तुम्ही तुमची तुमची स्वतःची स्वतः हेअरस्टाईल नक्की करून बघा. खूप छान आणि कधीही पटकन होणारी हेअरस्टाईल आहे, तर म्हणून मला दाखवायची होती. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशा छान व्हिडिओसाठी मला कमेंट पण करा का अजून तुम्हाला कोणती कोणती हेअरस्टाईल बघायची आहे, तर तशी मी करेल. दुसऱ्यांवरती पण हेअरस्टाईल मला करायचे व्हिडिओ आणायचे आहेत, तर बघू आता कसे काय होतात. आंबाड्याचे भरपूर प्रकार आहेत, ते पण मला करायचे आहेत, तर ते पण मी व्हिडिओ घेऊन येईल. तर आता बाळामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो, मला डेली काय व्हिडिओ टाकायला होत नाही, तर जसं जमेल तसं मी नक्कीच करेल. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. तर चला तर मग अशाच छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.